रिवा किल्ल्याची सफर करण्यासाठी आपण आता आलो आहे. सायनमधील रिवा किल्ला आहे, स्टेशनच्या बाजूलाच आहे. बोटनिकल गार्डन आहे इथं. या बोटनिकल गार्डनपासून आपणाला सरळ किल्ल्याच्या दिशेने जायचं आहे. 5 ते 10 मिनटं आपणाला लागतील. छोटेखानी किल्ला आहे, लगेच होऊन जातो. बोटनिकल गार्डनमधून जायला रोड आहे, परंतु आज रविवार आहे त्यामुळे वर जायला बंद आहे. आपण पुढून जाऊन वर जाण्याचा रस्ता बघू. बोटनिकल गार्डनमधून वर आल्यावर किल्ल्यावर आपण जातो. हे पहा, हे असा रस्ता आहे. रिवा किल्ल्याचा बुरुज, एकांडा बुरुज हा. हे एवढंच अस्तित्व गडाचे आपणाला पाहायला भेटते. किल्ला बोलताल तर हाच आहे फक्त, बाकी कोणत्याही प्रकारचे अवशेष नाहीत. रिवा किल्ला सायन.
सुंदर असा हा एकांडा बुरुज आहे. रिवा सायन स्टेशन जे आहे त्याच्या समोरच्या बाजूला हा किल्ला आहे.
रिवा किल्ल्याचा आपण आता या बाजूने फेरफटका मारू. या बाजूला आल्यानंतर आपणाला अशी
बाजू पाहायला भेटते. पुढच्या बाजूस झाडी गवत आहे, त्याच्यामुळे जाता येत नाही.
याचं एवढं पाहायला भेटत आहे. इथं होऊ शकतोय.
सकाळी पुण्याहून निघून आपण प्रथम केला तो सायनचा किल्ला व आता रिवा किल्ला पाहण्यासाठी आलो आहे. व रिवा किल्ला पाहून झाल्यानंतर आपण पुढचा किल्ला करणार आहे काळा किल्ला dharavi मधील.
या ठिकाणची रचना पाहू शकतो आपण. ही अशी हा दगड पूर्ण याच्यात पॅक केला आहे. अगोदरही आपण किल्ला केला आहे, परंतु त्यावेळेस आपणाला झाडी खूप होती आणि वर येण्यासाठी चान्स नव्हता. परंतु आत्ता आपणाला या किल्ल्याचे व्यवस्थित असे दर्शन होत आहे. हे बघा, पूर्ण बांधकाम त्यावेळेस हे रिवा किल्ला सायन असा आपणाला इथं पाहायला भेटत आहे. छोटेखानी किल्ला आहे, परंतु अडचण झाडी आहे, सावध यायचं आहे वरती. रविवारचा बंद असतो. रविवारचा दिवस सोडून आपण या ठिकाणी आला तर हा किल्ला आपणाला व्यवस्थित पाहायला येईल. इतर दिवशी हा किल्ला चालू असतो, फक्त संडेच्या दिवशी बंद असतो. रिवा किल्ल्याच्या टॉपला आल्यानंतर आपणाला हा असा एक खड्डा दिसत आहे आणि पूर्ण ही तटबंदी आहे, म्हणजे हा वॉच टावर आहे. पाहू शकतो आपण. या ठिकाणी असं आतून येण्यासाठी जागा असावी बहुतेक त्या काळी. सुंदरसं आहे, असं पूर्ण पाहायला भेटतो.
मुंबई शहरामध्ये आपणाला एकूण 9 किल्ले पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये सायन, वरळी, माहीम, शिवडी, रिवा, kalakilla, Mazgaon, Saint George, Bandra असे एकूण 9 किल्ले आहेत. व मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये आपणाला एकूण 4 किल्ले पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये मढचा किल्ला आहे, येरंगळ, अंबवा व मढ शहरामध्येच एक कोट आहे, असे एकूण 4 पाहायला भेटतात. तर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन्ही जिल्ह्यातील आपण 2 दिवसामध्ये सर्व किल्ले पाहून होतात. तर या दोन्ही जिल्ह्यातील आपण निश्चितच सफर करावी व ऐतिहासिक ठेवा, पोर्तुगीजकालीन ऐतिहासिक ठेवा आपण पाहावा, हीच एक विनंती आहे. जाताना झाडी पाहू शकतोय, खूप मोठ्या प्रमाणात झाडी आणि अडचण आहे, तर सावधगिरीने आपण प्रवास करावा या ठिकाणी. आणि या ठिकाणी सापाची वगैरे भीती असते, तर आला तर काळजीपूर्वक या व सोबत कोण असेल तर चांगलंच होईल.
बॉटनिकल गार्डनमधून सुद्धा येण्यासाठी व्यवस्थित असा मार्ग आहे. रविवार आहे त्याच्यामुळं बंद आहे. थोडीशी कसरत करत यायची आजूबाजूनी, पण या ठिकाणी आल्यानंतर किल्ला सोडू नका, लगेच होण्याजोगा किल्ला या किल्ला. तर अशी कसरत करत आपणाला किल्ला उतरायचा आहे.
चांगला मजबूत आहे. चांगला मजबूत आहे.
हा, हे चांगलं मजबूत आहे. तुटल्यावर नाही तुटत.
नाही तुटणार हो. मजबूत आहे.
खाली पोचून गेलो. या ठिकाणावरून शॉर्टकट आहे वर जाण्यासाठी, स्टेशनच्या माग.
रिवा किल्ल्याची सफर झाल्यानंतर आपण पोहोचून जातो काळा किल्ला या ठिकाणी. पाठीमागच्या बाजूस पाहिलं तर आपणाला.